Solapur जिल्ह्यातील उत्तर सोलापूर येथील पाथरी, डोणगाव, तेलगाव, हत्तूर आणि तिऱ्हे या गावांना सीना नदीच्या महापुराचा मोठा फटका बसला आहे. महापुरामुळे घरगुती साहित्य, अन्नधान्य, वस्त्रे तसेच संसार उपयोगी वस्तूंचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अचानक आलेल्या या आपत्तीत अनेक नागरिक हतबल झाले असून स्थलांतरित होऊन सुरक्षित ठिकाणी राहण्याची वेळ आली आहे. या कठीण परिस्थितीत शिवसेना शिंदे गटातर्फे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पूरग्रस्तांना दिलासा देण्याचा प्रयत्न करण्यात आला. शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हाप्रमुख नवनाथ चव्हाण यांच्या पुढाकाराने महापूरग्रस्त भागात जाऊन जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. यामध्ये अल्पोपहारामध्ये पिठलं भाकरी, उपवासाचा फराळ, पाणी बॉटल तसेच दैनंदिन उपयोगी साहित्य तसेच महिलांसाठी साड्यांचा समावेश होता. यावेळी शिवसेना उपशहर प्रमुख पूजा नवनाथ चव्हाण यांनी सक्रिय सहभाग घेत पूरग्रस्त महिलांना धीर देत वस्त्रांचे वाटप केले. नागरिकांच्या अडचणी जाणून घेऊन त्यांना तातडीने मदत मिळावी यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासनही देण्यात आले. यावेळी उमेश ताकमोगे, विठ्ठल चोतवे, रामचंद्र क्षीरसागर, किरण पवार, सतीश पवार, दिलीप राठोड, चंदू गायकवाड, तुळशीराम माने, श्रीकांत पवार, सागर राठोड यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय सांगाल, आज काय आपण साहित्य वाटप केलंय, काय काय?
अ, महिला भगिनींसाठी, ज्या महिलांना आता स- पुरामध्ये अ, प- पुराच्या ह्याच्यामध्ये साड्या, कपडे, त्यांच्या अ, जे वस्तू आहेत जेवण वगैरे बनवायचे, ते सगळं वाहून गेलेलं आहे. सगळीकडे पाणीच पाणी आहे. त्यामुळे सर्व महिलांसाठी आपण पाण साड्या वगैरे दिलेल्या आहेत. तसेच बाकीच्या सर्व त्यांच्या परिवारातील लोकांसाठी जेवण, पाण्याची पूर्ण व्यवस्था केलेली आहे. आपले आदर्श एकनाथभाई शिंदे साहेब यांचा अ, आदर्श डोळ्याखाली ठेवून आपण पण एक पूरग्रस्त लोकांना मदतीचा हात म्हणून पुढे सरकलो आहे. तर असं सर्व सर्व लोकांनी मिळून जर एक मदतीचा हात पुढे केला तर सर्व पूरजन्य लोकांचं खूप अं, म्हणजे मदत होईल.
नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय, एकनाथ भाईकडे आपण त्यांना मदतीसाठी काय आवाहन करणार किंवा?
एकनाथभाईंना कोणी सांगायच्या अगोदरच ते स्वतः येऊन पूर्ण पूर पूरग्रस्त परिस्थितीचा आढावा घेऊन ते स्वतः मदत करतील, हे मला त्यांना सांगायची गरज नाही आणि मी त्यांना सांगण्या एवढी मोठी नाही आहे. ते स्वतः पूर्ण महाराष्ट्र राज्याचे सर्वात लाडके उप- अं, अं, मुख्यमंत्री होते आणि आता सध्या अ, मुख्य उपमुख्यमंत्री आहेत. तर ते स्वतःहून सर्व प- परिस्थितीचा आढावा घेऊन ते सर्व पूरग्रस्त लोकांना मदत करतील, एवढी मी सर्व नागरिकांना आश्वासन देते.
आज सोलापूर जिल्ह्यामध्ये सीना नदी, भीमा नदी आणि या दोन नदीमुळं आज नदी नदीकाठच्या जे गाव गाव आहेत, आज तिथं पूरजन्य परिस्थिती झाली. आज जगाचा पोशिंदा शेतकरी राजा आज संकटात संकटात पडलेला आहे. त्या अ, शेतकरी राजाचा उपासमार शेतकरी राजावरती उपासमारीची वेळ येऊ नये म्हणून आम्ही शिवसेना पक्षाकडनं शिवसेना पक्षाकडून आज त्यांच्यासाठी फराळाचं, जेवणाचं आणि पाण्याची सोय आणि जे महिला आमचे म- बंधू भगिनी, महिला भगिनी आहेत त्यांच्यासाठी साडी वाटपाचा आज पक्षाच्या वतीने कार्यक्रम केलेला आहे.
शिंदे साहेबांचा.
आदर्श.
आज आज अं, तिरे, पाथरी, बेलाटी, डोणगाव, तेलगाव या ठिकाणी फरा- फराळाचं आणि जेवणाचं पाणी पा- पाणी बॉटल आणि साड्यांचं वाटप आपण अ, पक्षामार्फत करण्यात आलं आहे.